नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे शौचालय अनुदान योजना महाराष्ट्र. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन याद्वारे कशा प्रकारे अर्ज तुम्हाला करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा. तर या योजनेच्या अंतर्गत राज्यातील नागरिकांना स्वतःचा शौचालय बांधण्याकरिता 12,000 रुपयाचे जे काही अनुदान आहे या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. त्यानंतर जे काही अर्थसहाय्य केले जाते, तर केंद्र सरकारच्या जो काही वाटा यामध्ये 75% वाटा आहे, तर या केंद्र सरकारच्या माध्यमातून 9,000 रुपये दिले जाते. राज्य शासनाच्या कडून 25% वाटा आहे, तर तिथून 3,000 रुपये दिले जाते. तर असे मिळून 12,000 रुपयाची जे काही रक्कम आहे ते नागरिकांना शौचालय बांधण्याकरिता या योजनेच्या अंतर्गत इथं दिले जाते. तर यासाठी जे काही तुम्हाला आता शौचालय अनुदान योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, जे की विभाग ग्रामीण विकासच्या माध्यमातून इथं जे की आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबे या योजनेचा लाभ इथं त्यांना मिळणार आहे. उद्दिष्ट जे काही राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबाला सामाजिक व आर्थिक विकास करणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. अर्ज तुम्ही दोन प्रकारे करू शकता, एक ऑनलाईन किंवा ऑफलाईन, दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज दाखल इथं करू शकता. तर यामध्ये जे काही योजनेचे लाभार्थी आहेत त्यामध्ये राज्यातील दारिद्र्य रेषेवरील कुटुंब, अनुसूचित जातीतील कुटुंब, अनुसूचित जमातीतील कुटुंब, भूमिहीन कुटुंब, त्यानंतर शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्तीचे कुटुंब, अल्प मध्यम भूमिकारक शेतकरी, कुटुंबातील प्रमुख स्त्रिया असलेले कुटुंब, शबरी घरकुल योजनेचे लाभार्थी, ज्यांना शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळतो तर असे यासाठी सुद्धा अर्ज करू शकतात. घरकुल योजनेचे कुटुंब लाभार्थी ज्यांना घरकुल मिळालेले आहेत ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. तर या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे म्हणजे या योजनेच्या अंतर्गत जे काही शौचालय बांधण्याकरिता 12,000 रुपयाची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येते. तर यासाठी जो की तुम्हाला आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, email ID, mobile number, passport, बँकेचा तपशील म्हणजे बँक पासबुक खातं तुम्हाला इथं लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर BPLचं जर कार्ड असेल तर त्याची झेरॉक्स, घोषणापत्र, जेवढे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स दाखवलेले आहे एवढं सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं या योजनेच्या अंतर्गत इथं लागणार आहे. तर ज्या कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. तर काही नागरिक नदीच्या काठावर शौचालयाला बसतात, त्यामुळे सर्व घाण दिसते, त्यामध्ये नदीचे पाणी सुद्धा दूषित होते. तर अशा विविध रोगाचा निर्मिती होते, जे की शौचालय उघड्यावरती जाऊन बसल्यानंतर, जे की यासाठी हे सर्व रोखण्यासाठी व रोगराई रोखण्यासाठी जे की गरीब कुटुंबांना तसेच या शौचालय अनुदान योजना आता सुरू झालेल्या आहेत. ज्या कोणाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर लगेच तुम्ही फॉर्म तुमचा ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तर आता कोणत्या वेबसाईटवरून जाऊन फॉर्म भरायचा आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर ऑफलाईन जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर याचा पहिला टप्पा कशा प्रकारे मिळणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला बेसिक माहिती भरायची आहे, तुमचा मोबाईल नंबर, नाव, जेंडर, ॲड्रेस, स्टेट, कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा कुठे राहता तुमचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथं भरायचा आहे. ॲड्रेस भरल्यानंतर तुमची बेसिक डिटेल्स तुम्हाला इथं भरायचे आहे. बेसिक डिटेल्स भरल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म इथं सबमिट करू शकता. त्यानंतर ऑफलाईन जर अर्ज करायचा असेल तर अर्जदाराला सर्वात प्रथम तुमचा जो काही फॉर्म आहे, जे की तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक मिळून जाईल. अर्जदाराला सर्वप्रथम आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायतला जावे लागेल. तुम्ही तुमच्या गावामध्ये जर ग्रामपंचायत असेल तर त्यांना भेट देऊन सुद्धा तुम्ही ऑफलाईन अर्ज दाखल करू शकता. ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल, ग्रामपंचायत कार्यालयातून शौचालय अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा. त्यानंतर अर्जदार विचार केलेली असे त्याचप्रमाणे सर्व माहिती भरून कागदपत्रे जोडून अशा प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज जे आहे ऑफलाईन पद्धतीने ग्रामपंचायतकडे देऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला हेच डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, जे की तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, email ID, mobile number, photo, बँकेचा तपशील, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तेच खातं द्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे काही हप्ता आहे म्हणजे इन्स्टॉलमेंट आहे 12,000 रुपये ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर घोषणापत्र, जे की तुम्हाला सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डॉक्युमेंटचे लिस्टसुद्धा बघायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे शौचालय अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकता. तरी या संदर्भात जर काही अडचण जात असेल तर अशाच नवीन योजनेच्या माहितीसाठी व या योजनेसाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.